हॅलो, नमस्कार. This is day one, learning psychology with Suresh. आपण मुलांच्या यशासाठी खूप धडपडत असतो. मुलांसाठी खूप काही पालक करत असतात. त्यांना दिशा देण्यासाठी पालक आग्रही असतात. पण खरंच मुलांच्या यशाचा आपण हिस्सा होतो का? मुलांना काय हवं, काय नको ह्या भौतिक गोष्टी आपण पाहतो, परंतु मुलांमधली कौशल्य आपण जपतो का? कोणकोणती कौशल्य मुलांमध्ये असतात, त्यांची आवड कशी आहे, या गोष्टीवरती आपण लक्ष देऊन त्यांचं करिअर निवडण्याचा प्रयत्न करतो का? आपल्या भारतामध्ये दर पंचेचाळीस मिनिटाला एका मुलाची आत्महत्या होते. सरासरी पंचेचाळीस मिनिटाला एक मूल जर आत्महत्या करत असेल तर हे आपलं यश आहे की अपयश आहे याचा आपण विचार केलाय का? आणि यासाठी हा दोष कुणाचा आहे? आपल्या मुलांच्या या वागण्यामध्ये हे टोकाचं पाऊल मुलं जे उचलत असतील याच्यामध्ये कुणाचा दोष आहे? यासाठी आपण आपल्या मुलांमधील कौशल्यांचा शोध घेतला पाहिजे आणि आपल्या मुलांमध्ये असलेल्या कौशल्यावर आधारित आपण त्यांचं करिअर, आवडीवरती आधारित करिअर आपण निवडलं तर नक्कीच आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार.